टीवी। सत्यमेवा गद्दार कुणाला प्रहार टीव्ही व्रतम बोलतोस तू बाहेर तुला दाखवतो शंभुराज देसाई असं कोणाला व का म्हणाले मराठी माणसाला मुंबईत हक्काचं घर देण्याच्या मुद्द्यावरून सभागृहात अनिल परब आणि शंभूराज देसाई यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक उडाली अनिल परब यांनी मराठी माणसाला प्राधान्यानं घर देण्यासाठी चाळीस टक्क्यांची का टाकून कायदा आणणार का असा प्रश्न विचारला त्यावर उत्तर देताना शंभूराज देसाई यांनी दोन हजार एकोणीस ते बावीस दरम्यान सरकार असताना तुम्ही का केलं नाही अशी विचारणा केली यानंतर त्यांच्या जोरदार शाब्दिक चकमक झाली यानंतर शंभूराज देसाईंनी कोणाला गद्दार म्हणतो बाहेर ये तुला दाखवतो अशा शब्दात अनिल परब यांना इशारा दिला शिवसेना आमदार सचिन आहीर यांनी मराठी माणसाच्या घरांचा मुद्दा मांडत सांगितलं की निशिकांत दुबेंचा खार मध्ये फ्लॅट आहे इथं राहत नाही आणि भाड्यानं दिलाय मराठी माणसाला घर नाही आणि बाहेरील लोक इथं येऊन गुंतवणूक करतात खाजगी जमीन नाही मात्र जिथं पुनर्विकास सुरू आहे जिथे शासनाला फायदा मिळत आहे तिथं शासन आरक्षणाची अट टाकू शकतं माझगाव मध्ये मा एक काळ मराठी माणसाचा होता पण आता सर्व विकासक आधी जैन मंदिर बांधतात कोणाची आत जाण्याची हिंमतच होत नाही त्यामुळे सामाजिक तेढ निर्माण होते असंही ते म्हणाले आपल्या प्राधिकरणाच्या माध्यमातून किंवा अनुदानित योजना आहेत त्या आरक्षणाची माहिती दिली मराठी माणसाचाच अधिकार आहे खुल्या गटातील पन्नास टक्क्यात मराठी भाषिकांना प्राधान्य आहे असं उत्तर यावेळी शंभूराज देसाईंनी दिलं त्यानंतर अनिल परब बोलण्यासाठी उभे राहिले मराठी माणसाला प्राधान्य मिळालं हा कायदा नाही सरकारची मराठी माणसाची इच्छा आहे तर मग कायदा करा नवीन पुनर्विकास जिथं सुरू आहे तिथं चाळीस टक्के घरं मराठी माणसाला परवडतील आपली इच्छा आहे का काय करू इच्छुतो हे सगळं सभागृहापुरतं राहतं आमची इतकीच अपेक्षा आहे की त्यांनी सकारात्मक कायदा आणतो असं म्हणावं समिती आणावी अशी मागणी केली कायदा आणल्याशिवाय मराठी माणसाला न्याय मिळणार नाही समिती करा या संदर्भात कायदा आणतो असं जरी सांगितलं तरी मराठी माणसाला दिलासा मिळेल कारण मराठी माणसाचं या अधिवेशनाकडे लागलेलं ला असतं आमच्या संदर्भातील काय प्रश्न विचारले जातात हे ते पाहत मराठी माणसाला प्राधान्याने घर देण्यासाठी चाळीस टक्क्यांची अट टाकून कायदा आणणार का असा प्रश्न त्यांनी विचारला शंभूराज देसाईंनी यावर उत्तर देताना सांगितलं मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे अनिल परब ज्या पद्धतीनं पुनर्विकास प्रकल्प महाडा एस प्रकल्प असतील त्या संदर्भात मराठी माणसाची भूमिका मांडत आहे तीच या सदनाची चा सरकारची ते बावीसच्या सरकारमध्ये असं धोरण का त्यावेळी हा कायदा झाला नव्हता त्यावर विरोधकांनी गोंधळ घालत शंभूराज देसाईंना जाब विचारण्यास सुरुवात केली त्यावर शंभूराज देसाई यांनी उपहासात्मक म्हणाले तुम्ही केलं नाही ते रेकॉर्डवर येतं हे ऐकवत नाही का तुम्ही करू शकला नाही तुमचा पुतण्या मावशीचं प्रेम आहे यांना इतकं झोमण्याचं कारण काय आहे आपण केलं नाही हे स्वीकारा मराठी माणसांबद्दलचं प्रेम किती खरं आहे हे वरवरचं आहे हे दिसू द्या शंभूराज आता मला वेळ द्या असं सांगत बोलण्याचा प्रयत्न केला या दरम्यान अनिल परब आणि इतर आमदार गदारोळ घालत होते यावेळी अनिल परब यांनी गद्दार म्हटल्यानं संतापले मी काय करत होतो सांगू का कोणाला गद्दार म्हणतो बाहेर ये तुला दाखवतो अशा शब्दात त्यांनी इशारा दिलाय बघा एक या आज विधान परिषदेच्या सभागृहामध्ये प्रश्न उत्तर प्रश्न उत्तराच्या तासाला निलेन नार्वेकर सन्मान्य विधान परिषद सदस्य यांनी एक प्रश्न विचारलेला या प्रश्नाला उचल असताना मुंबईमध्ये मराठी भाषिक लोकांना घरं घेण्यामध्ये निर्माण होणाऱ्या अडचणी याच्यावरती प्रश्न उत्तरं चालू होती मी दिलेल्या उत्तरानं काही अंशी सन्मान्य सदस्य मिलिंद नार्वेकरांचं समाधान झालं उपप्रश्न सन्मान्य सदस्या चित्राताई वाघ यांनी विचारला श्रीमती चित्राताई वाघ यांनी असं विचारलं की यापूर्वीच्या सरकारच्या काळामध्ये अशा प्रकारे धोरण आणलं होतं का <laughs> त्याला उत्तर देताना मी या ठिकाणी सांगितले की यापूर्वीच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये मान्य उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना असं कुठलंही धोरण मराठी भाषिक लोकांच्या घरांच्या संदर्भामध्ये आणण्यात आलेलं नव्हतं हा मी उल्लेख उद्धव ठाकरे साहेबांचा केल्यानंतर श्री सदस्य अनिल परब यांना या गोष्टीचा राग आला आणि ते जोरजोरामध्ये या संदर्भामध्ये तुम्ही सुद्धा मंत्री होता त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही का नाही बोलला तर मी त्यावेळी सांगायचा प्रयत्न करत होतो की आम्ही जरी मंत्री होतो तरी आम्ही राज्यमंत्री होतो तुम्ही कॅबिनेट मंत्री होता तुम्ही उद्धव ठाकरेंच्या जवळचे होता हे बोलता बोलता अनिल परब साहेबांनी तुम्ही तर गद्दारी करत होता हा शब्द वापरला त्यांनी जेव्हा आमच्यावर गद्दारीचा शब्द वापरला तेव्हा मग मी सुद्धा त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलं की तुम्ही तिथं काय चायचा प्रयत्न करत होता मग त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांच्या समोर तिने जेव्हा आम्हाला कदारी शब्द वापरला मग त्याच्यामध्ये आमचं तुतुमयमय आलं त्यांचा आवाज वाढला माझा आवाज वाढला आणि मग थोडंसं आमचं एकमेकामध्ये बाचाबाची झाली माननीय विधानसभा विधान परिषद उपसभापतींनी त्यामधलं जे काही त्यांना भाष्य योग्य वाटलं नाही ते भाष्य काढून टाकलं आदेश उपसभापतीने दिले पण हे बघा आम्ही सुद्धा बाळासाहेब ठाकरे साहेबांचे शिवसैनिक आहोत आम्ही सुद्धा या ठिकाणी तीन तीन लाख लोकांच्यातनं निवडून आलेले लोक आहे आम्हाला जर कोणी मोठ्या आवाजामध्ये आणि आमचा अपमान करणार आमचा अवमान करणार आमची बदनामी करणारं बदना सभागृहामध्ये ऑन रेकॉर्ड जर कोणी वक्तव्य करत असेल तर तो, तो किती कुठलाही कुणाचा असला जवळचा लांबचा आम्ही ते सहन करणार नाही म्हणून त्यांचा आवाज कसा वाढला ते आरे तुरे बोलायला लागले मी आरे तुरे बोललो ते बघतो म्हणले मी पण बाहेर ये बघतो म्हणलं याच्यापेक्षा वेगळं काय झालं बघणार आहे का आता वाद मिटलाय वाद वाद पूर्णपणे अरे माझी माध्यमांना विनंती आहे तुम्ही आता एवढे सगळे आपापसातच बोलायला लागला तर आमचा वेळ कशासाठी घेता तुम्ही आम्हाला कधी पुढच्या मीटिंगला जायचं असते कुठं ब्रीफिंग घ्यायचं असते तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही थांबतो आणि तुम्ही आपापसातच बोलता आम्ही काय बोललेलं तुम्हाला कळत पण नाही माझी विनंती आहे जर असं आता तुम्ही जो प्रश्न विचारला काय झालं पुढं होणार त्यांनी जर पुढे हे वाढवायचं ठरवलं त्याच्या दुप्पट वाढवायची आमची तयारी आहे आम्ही सुद्धा शिवसैनिक आहोत बाळासाहेब ठाकरेने वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला आरेला कार्यत उत्तर द्यायचं शिकवलेलं आहे धन्यवाद